नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनल मध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर जसं की आम्ही रायबाच्या प्रत्येक गोष्टी तुमच्या बरोबर शेअर करत असतो, तर आज सुद्धा एक गोष्ट शेअर करणार आहे, ती म्हणजे रायबासाठी डॉक्टरांनी अजून एक वेगळं औषध दिलेलं आहे ना हो. तर ते आणि म्हटलं चला तुम्हाला दाखवूया ते सुद्धा. आणि रायबा, रायबाची मम्मी, रायबाची मावशी निवांत बसलेली आहेत, कारण दुपारची वेळ आहे. आणि कारण दुपारचा व्हिडिओ करण्याचं कारण की ह्यांना नंतर काम आहेत, त्यामुळे ह्यांनी बोलले चल आत्ताच आपण दाखवून येऊया, नंतर मला वेळ नाही. तर म्हणलं चालेल. आणि इथे येण्याचं कारण जसं की मी आता तुम्हाला सांगते. आणि रायबाचं बघा काम काय चाललंय. तर रायबा उठला, रायबाची मम्मी पण उठलेली आणि त्याला पाजायला लागल्या. रायबा कसा हुशार आहे बघा की, चौथं थान घेतलं त्यानं आता. आणि आता जे मेन दाखवायचं आहे ते म्हणजे डॉक्टर आलेले आणि डॉक्टरांनी दिलेले आहेत भरपूर अशी पावडर, म्हणजे औषध सुद्धा आणि पावडर सुद्धा. जसं की हा जो ग्रोविटाचा पुडा आहे तो तुम्ही मागच्या वेळेस पाहिला, एक किलोचा छोटा पुडा होता, पण आता ह्यांनी घेतलेला आहे आणि डॉक्टरांनी सुद्धा दिलेला आहे तो म्हणजे पाच किलोचा पुडा. नंतर हे तर तुम्ही बघितलं. आणि एवढी पावडर का दिलेली आहे ती सुद्धा तुम्हाला सांगते. नंतर इथं आहे हे खोबरेल तेल, तर खोबरेल तेल का दिलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला सांगायचंय. आणि जसं की नेहमीच रायबाला टॉनिक चालू आहे, तर हे टॉनिक केनविट तर हे सुद्धा द्यायचंच आहे नेहमीच. डॉक्टरांनी ही नवीन बाटली दिलेली आहे, मागच्या वेळेस आम्ही तुमच्या बरोबर शेअर केली ती ही जुनी बाटली अजून शिल्लक आहे, पण ह्यांनी घेऊन ठेवलेलं आहे. आणि नंतर ह्या जंताच्या गोळ्या, ही रायबाची गोळी हा, तर ह्या जंताच्या गोळ्या तर ह्या कोणा कोणाला दिलेल्या आहेत आणि ही एवढी औषधं कुणासाठी दिलेली आहेत ती सुद्धा सांगते. तर पहिल्यांदा थोडंसं म्हणजे आम्हाला जी चिंता लागलेली आहे ती आधी तुम्हाला सांगते आणि मग औषधं का दिलेली आहेत ती सुद्धा सांगते. एवढी म्हणजे टॉनिक, ताकदीची औषधं. तर सांगायचं कारण की ही जी रायबाची मावशी आहे, तर म्हणजे ह्यांनी कसं आमच्या बरोबर सगळ्या गोष्टी घरात येऊन शेअर करतात, जसं की मी ते तुमच्या बरोबर करत असते. तर रायबाची ही मावशी आता आई होणार आहे आणि तिचं जे बाळ आहे ते उजव्या साईडला पाहिजे होतं, पण तसं नाही, तर ह्या साईडला आहे, म्हणजे डाव्या साईडला आहे. पण डॉक्टर बोललेत की कोणत्याही गाईचं जे बाळ असतं ते तिच्या उजव्या कुशीत असतं. मग डॉक्टर म्हणले चला बघूया, जे काही होईल ते नैसर्गिकरित्या होऊ दे, आपण काय हालचाल करायची नाही. आणि जर तिला काही त्रास वाटला तर मग डॉक्टर काय असेल तो पर्याय करणार आहेत. तर ती अशी निवांत बसलेली. नंतर त्यासाठीच तिला ती ग्रोविटाची पावडर पण द्यायला सांगितल्या. आणि जे टॉनिक आहे ते किती एम एल द्यायला सांगितले हो?
दहा एम एल.
सकाळ संध्याकाळ.
सकाळ संध्याकाळ दहा दहा एम एल ह्यांनी तिला टॉनिक सुद्धा देत आहेत, कारण तिच्या अंगात ताकद यावी आणि म्हणजे तिला डिलिव्हरी होताना कोणताच त्रास व्हायला नको. नंतर आपला रायबा म्हणजे हिला आता टॉनिक आणि ती ग्रोविटाची पावडर दोन्ही चालू आहे. त्याचबरोबर हिला सुद्धा म्हणजे रायबाच्या मम्मीला सुद्धा ग्रोविटाची पावडर चालू आहे. जंताची गोळी एक दिलेली आहे डॉक्टरांनी, कारण कसं रायबा पेतो अजून तिला आणि त्याला अजून दूध जास्त येण्यासाठी तिला सुद्धा आता डॉक्टरांनी औषध दिलेलं आहे, कारण डॉक्टर म्हणतात की आईचं दूध पेलेलं कधीही चांगलंच. नंतर ह्या गाईला सुद्धा आता ह्यांनी जंताची गोळी म्हणजे डॉक्टरांनी दिलेली आहे, कारण कसं पावसाळ्यात जनावर आजारी पडतात, जंताची गोळी दिली तर शक्यतो आजार पण येत नाही. नंतर आलेला आहे आपला रायबा. तर रायबाला तर जंताची राहिलेली अर्धी गोळी, मागच्या वेळेस अर्धी गोळी दिलेली, ती सुद्धा आम्ही तुमच्या बरोबर एका व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. नंतर रायबाच्या पलीकडच्या साईडचा जो डोळा आहे त्यातून पाणी येतंय, तर ते पाणी जास्तच प्रमाणात वाढल्यानंतर ह्यांनी खास डॉक्टरांना त्यासाठीच बोलवलेलं की रायबाच्या डोळ्यातून डॉक्टर पाणी काय येतंय बघा. तर डॉक्टरांनी सांगितलं उन्हाळा आहे, उष्णता जास्त वाढली की रायबाच्या डोळ्यातून पाणी येणार. नंतर कसं बाहेर फिरायला जातो तर आपण कसं म्हणतो आपली लहान जी बाळं असतात ती उन्हातून चालून आलं की त्या तळावले असतील, पाय तळावले असतील तर त्यांना तेल लावूया. तसंच रायबाला सुद्धा अजून लहान आहे तर त्रास झाला तर डॉक्टरांनी ही जी खोबरेल तेल आहे ते तुम्ही सांगाव कसं सांगितलंय ते, मला काही माहित नाही.
आणि खोबरेल तेल सांगितलं डॉक्टरांनी, तो शिंगाला हात लावून घेतलाय, तिथं घालायला सांगितलं, इथं शिंगांच्या मध्ये इथं आतल्या साईडला इथं इथं घालून असं मालिश करा आणि नंतर नक्याला इथं नक्याला असं सोडून असं चोळत बसा मग जरा एक दोन मिनिटं
हा हा आतल्या साईडला रोज दोन्ही चारी पायाच नाही.
सकाळ संध्याकाळ. मग ते घालायला आल्यावर तुझ्या डोळ्याला फरक पडला रायबाच्या आपल्या.
रायबा हा डोळा दाखव.
इथं पहिले इथंपर्यंत येत होतं पाणी, इथंपर्यंत आता कमी आलं चार दिवसात.
चार दिवसात रायबाच्या डोळ्यातलं पाणी सुद्धा आता थांबलेलं आहे. आणि रायबा आता बघा मम्मीचा आता दूध पिऊन झालं, आता मम्मीचा पाय चावायचा चाललाय, गेला रायबा.
मग पाय खायला लागला.
आगाव आहे की नाही, दाखवायला लागले की वेगळंच चालू होतं.
मग आता त्याला तेल कसं घालतो माहिती आहे का? रायबावर असं गोड वा बोलायचं, असा एक तेल सोडायचं.
हम्म <laughs>
आता बघ तेल सोडताना
रायबा ऐक की पिलू,
असं करत करत साहेबांनी गोड बोलत बोलत मग साहेबांनी परत हातच लावून देत नाही अजिबात शिंगात.
त्याला वाटतंय की काय वाटतंय त्यालाच माहिती. रायबा
नाहीतर एक पर्याय मग
ब्रश करायचा.
ब्रश काय बाबा हो ब्रश बघितल्या बघा.
<laughs> रायबा तुला ब्रश करायचाय, ब्रश.
एक कमेंट काय केलेली का, दात दाखवते का?
दात दाखवतोय अजून तो छोटा आहे.
मी आदत आहे, मी आदत आहे सांगायला दात दाखवते, दाखवायला लागला की दात
पिल्लू आहे मी पिल्लू. रायबा असं केलं की लई छान असा बस खांद्यावर.
मारायली बघ तुला.
होय बाई. रायबा
इधर रायबाने केली शी.
<laughs> केली शी.
गाडी
आणि होय हो, ते तर तुम्ही रायबाच्या इथे इथे शिंगामध्ये तेल घालताय, नकीला तेल लावताय, मग त्यानं काही फरक तर पडलाय का त्याच्या डोळ्याला?
काय हा चांगलाच फरक पडलाय. पहिलं पाणी त्याच्या इथपर्यंत येत होतं डोळ्याचा दुसऱ्या दिवशी, आणि आता इथपर्यंत येतंय.
हो बघितलेलं इथं इथं
आणि डॉक्टर काय म्हणले, जेवढी घाण झाली तेवढी चांगलंच आहे त्यांच्यासाठी.
म्हणजे
डोळ्यातून डोळा स्वच्छ बनवतोय आणि तेल घालायला लागल्यापासून चांगलाच फरक पडलाय.
म्हणजे चांगला फरक पडलाय तुम्हाला. म्हणजे किती फरक वाटतोय की डोळ्यातलं जास्त पाणी कमी आले सत्तर टक्के.
सत्तर टक्के फरक, सत्तर टक्के फरक पडलाय.
आणि डॉक्टर असं घरगुती सल्ला दिला की बरं पडतंय नाही करायला सारखं, पण औषध वगैरे काय नाही, टॉनिक तर आपण लहान बाळांना पण देतोच.
होय.
तर अशा प्रकारे आता रायबा व्यवस्थित स्वतःचा स्क्रब करून घेतल्याशिवाय ही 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 नकटुल शांत बसणार नाही.
Rayba रायबाची वेणी वेणी पण घालून दे. हे बघ आहे अशी केस
वेणी घाला. <laughs> रायबाची हेअरस्टाईल आहे ती. होय ना रायबा? कसं पळताना शेपटीवर तर तो झुपका असा, होय ना केसांचा.
हम्म.
चला चला पळा पळा चला चला.
आता पाय मनानं उचलतोय, मनानं नुसता हात लावला तर. हा बघा काय
होय की.
पहिला पहिला पुढला उचलायचा मोत होता, आता पुढला पण उचलतो.
तीन तीन पायावर.
जरा अशी मालिश केली अशी थोडासा नॉर्मल चालतो.
<laughs> बिचारा.
गरीब काय वाटते का नाही? हा बाहेर काढला की गरीब काय सगळीकडे पळू द्या.
रायबाचं मला काम असं असतंय काय
म्हणजे आता चालू केले तोंडात हात घेतो.
तोंडात हात घेत असं चाटत चाटत काय करतो, लय लाडात येतो, लय लाडात आला मग परत मी त्याच्या हात घालतो, मग तो असं खा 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 खा.
<laughs> ते तुम्ही काही पण चारा काही पण करा, त्याला काय वाटत नाही. तुम्ही शिंगाला धरून धरून त्याला मार्क करचीला
हो तेल घालताना नाही म्हणजे.
नाही, त्याला वाटते काहीतरी. तर अजून एक कमेंट आलेली म्हणजे आजच्याच व्हिडिओला, तर आजच्या कमेंट आजच सांगून टाकतं की तुमचा गोटा नेहमी ओला असतो.
तर मी मगाशी एक तास झालं धुवून गेलो, सकाळ आणि संध्याकाळ गोठा धुतो काय
सवय सगळ्यांना. हा म्हणजे गोटा धुतात रोज, जनावर नाहीत रोज धुत. कसं आहे शेण वगैरे चिकटलेलं असतं आणि दोन ते तीन दिवसात सगळी धुतली जातात.
जनावर तीन दिवसात नाही एकदा.
आणि आता कसं वातावरणच असं म्हणजे दम कोंदट आहे तर सुकतच नाही, त्यामुळे. नाही तर रायबा एकदम असा म्हणजे हे त्याचा मॅट बघू शकता सुकलेला आहे. पण हे कसं आता गाय उठली, गायीनं शू केली तर आता सगळं इथं ओलं ओलं झालेलं आहे. म्हैशीच्या मागं बघू शकता तिचा सुद्धा मॅट म्हणजे हेच आहे, कोरडाच आहे, मारायलाच येतात म्हणून मी जास्त इथे येत नाही. मला आवडतं खरं जनावरांच्या जवळ. आणि अशा प्रकारे तुम्हाला रायबाच्या डोळ्यातल्या पाण्याची माहिती आणि रायबाच्या मावशीची माहिती द्यायची होती. कसं आता हे जे आम्ही व्हिडिओ करतो तर व्हिडिओ बघायला सगळ्यांना आवडतात आणि खास करून आता ही जी नाही हे जी सगळे आहेत तर ती त्यांना त्यांची असल्यासारखी वाटतात.
रायबाचा डेली रुटीन.
आणि एक तर कमेंट आलेली माझ्या बाळाला छान जपा, आणि अजून एक कमेंट आलेली ती आपण सांगितलीच नाही हो, कोकणात आलेली बघा. आम जाधव कुटुंब आम्ही सर्वजण रायबा राय रायबा आमचा सगळ्यांचा खूप लाडका आहे, त्याची छान काळजी घ्या म्हणून कोकणातनं कमेंट आलेली. तर असं कोकणातनं वगैरे कमेंट येणं म्हणजे खरंच खूप असं छान वाटतं. रायबाला कोकणात बघतात, मुंबईत बघतात, पालघरमध्ये बघतात, नाशिकमध्ये बघतात. एकतर कमेंट नेपाळमधून सुद्धा आलेली. तर म्हणजे भरपूर वर्ष झालं आमच्यात कुट्टी मिशन आहे आणि कारण भरपूर यांनी जनावरं वगैरे केलेली आणि हे केलेलं, तर ह्यासाठी कडबाची कुट्टी मशीन आमच्यात कधीच आलेले. आणि साहेब बसले
आपले साहेब बसलेले आहेत.
स्क्रब करून घेतल्यानंतर. आणि तुम्ही बघू शकता कुट्टी वैरण जे आहे ना रायबाला ती अशी मोकळी म्हणजे कुट्टीपेक्षा गवत खायला मोकळं शेंड्याचं खूप आवडतं म्हणून ह्यांनी त्याला असं कट करून देतात. तर रायबा आता निवांत असा बसलेला आहे रवंत करत, पुन्हा एकदा इकडं होता ते तिकडं बसलाय. आणि कसं व्हिडिओ खूपच मोठा होतोय आणि नंतर कमेंट पण येतात की ताई व्हिडिओ छान आहेत पण जरा मोठे होत आहेत. आम्ही काय करतो की शक्यतो एका व्हिडिओमध्येच सगळं कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. मग ते दाखवता दाखवता व्हिडिओ कधी मोठा होऊन जातो आणि नंतर एडिट करताना कोणतं घ्यायचं कोणतं ठेवायचं ह्यांच्या सुद्धा लक्षात येत नाही. म्हणून मग आम्ही आज तुम्हाला एक सांगणार आहे की आपल्या शेडमध्ये आलेला आहे एक पाहुणा आणि पाहुणा बसलेला आहे तिथे. तर हा पाहुणा कोण आहे हे जर तुम्हाला म्हणजे जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करा आणि कमेंटमध्ये म्हणजे विचारलं तर नक्कीच मी तुम्हाला सांगेन की हा पाहुणा कोण आहे ते. तर चला आता आपला व्हिडिओ खूप मोठा होतोय, तर रायबा जवळ जाऊया. तर रायबा अशा पद्धतीने आज आपण आपल्या व्हिडिओचा शेवट करूया आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रायबा धन्यवाद म्हण, तिकडे तिकडे धन्यवाद. <laughs>